नमस्कार, मी एच आर सूरज गायकवाड, तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनल Farmingo Crop Care खूप स्वागत. शेतकरी बांधवांनो, आजचा जो विषय आहे तो विषय आपण शेतकऱ्यांच्या आर्थिक समस्या. शेतकरी कर्ज काढतात, कर्ज फेडतात, कर्जामध्ये मरून जातात. शेतकरी इतका म्हणजे आर्थिक विवंचना त्याच्या पाशी सारखंच असते, म्हणजे अर्थ समृद्ध तो कधी होतोय का किंवा याकडे त्या स्वतःचंच दुर्लक्ष त्याचं होतंय का, या बाबी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये संपूर्ण पाहणार आहोत. शेतकऱ्याचं आर्थिक नियोजन कुठेतरी चुकतंय आणि या आर्थिक नियोजनामध्ये चूक होते म्हणून तो कर्जबाजारी होतो आणि कर्जबाजारी झाल्याच्या नंतर आत्महत्या करण्यासारखा निर्णय त्याला चुकून घ्यावा लागतो. खरं तर या गोष्टी खूप गंभीर आहेत. आपण अर्थाच्या बाबतीत खूप म्हणजे विनोदी प्रकारे आपण पैशाला पाहतो, पैशाला गांभीर्याने घेत नाही आणि हाच पैसा आपल्या जीवनाचं एक असं माध्यम आहे जे आपल्या जीवनाला समृद्ध बनवतं आणि ह्या पैशाला जपणं हे खूप महत्त्वाचं आहे. सहज शेतकऱ्यांच्या घरी एखादं पिकाचं उत्पन्न निघतं, ते उत्पन्न निघाल्यानंतर त्यांच्या घरी चर्चा असते त्या उत्पन्नाच्या पैशांचा खर्च कसा करावा, एखाद्याच कुटुंबामध्ये त्या पैशांची बचत कशी करावी आणि त्याच्यापासून गुंतवणूक करून त्यावरचा परतावा कसा मिळवावा हा विचार एखाद्याच घरामध्ये होत असेल. किंबहुना इतर सर्व शेतकरी कुटुंबांमध्ये फक्त त्या पैशांचा खर्च आपण कोणत्या ठिकाणी करायचा, घर बांधायचं, लग्न मोठ्या थाटामाटात करायचं, वाढदिवस साजरे करायचे, या प्रकारचा खर्च करून तो पैसा एकदाचा संपवून पैसा संपला की कर्ज काढायचं आणि ते कर्ज काढल्याच्या नंतर उत्पन्न तोडक्या मोडक्या उत्पन्नावर त्या कर्जाचे हप्ते फेडायचे किंवा सावकाराला आपण घेतलेल्या मुद्दलीच्या साधारण लाख रुपये घेतले तर तीन रुपये शेकड्याने एक वर्षामध्ये छत्तीस हजार त्याला लावून द्यावे लागतात. जर तेच पैसे दोन वर्ष वापरले तर बहात्तर हजार रुपये त्याला लावून द्यावे लागतात. म्हणजे सावकार तुमच्यावरती सावकार होतोय, म्हणजे वर्षभरामध्ये दोन वर्षामध्ये तो त्याचे पैसे दुप्पट करून घेत आहे. मग आम्हाला ही अक्कल कधी येणार? आम्ही फक्त कोणाला तरी मोठं करण्यापुरतंच मर्यादित आहोत का? तर आम्ही आमच्या स्वतःच्या उत्पन्नाला, म्हणजे आपल्याकडे जर पैसा आला तर त्या पैशाचं उत्पन्न वजा बचत बरोबर खर्च हे गणित आपण मांडून त्या पैशाचं नियोजन करणं खूप महत्त्वाचं आहे. खरं तर महाराष्ट्रातील किती शेतकरी आपल्या पिकांची लागवड केल्यापासून त्या पिकाच्या काढणीपर्यंतचा जो खर्च आहे त्या खर्चाची दैनंदिनी म्हणजे नोंदवही आज या गोष्टीसाठी एवढा खर्च केला, म्हणजे निविष्ठा खरेदीचा खर्च, औषध खरेदीचा खर्च, लेबर खर्च, काढणीसाठीचा खर्च आणि काढणी केल्याच्या नंतर ते उत्पन्न म्हणजे ते पीक मार्केटपर्यंत नेऊन तो विकण्याचा खर्च आणि तो विकल्यानंतर जे पैसे येतात ते पैसे कशा प्रकारे आले याचा नोंद याची नोंद आपल्याला आपल्या नोंद होईमध्ये ठेवता येते का? आणि हे बोटावर मोजण्या एवढे शेतकरी एवढं करत असतील. साधारण एखाद्या शंभर शेतकऱ्यांमध्ये दहा अगदी दहा शेतकरी त्यांच्याकडे नोंदवही असेल, आज दिवसभरामध्ये माझा एवढा खर्च झाला आणि हा खर्च या या गोष्टींसाठी या या बाबींसाठी केला. ही नोंदवही ज्या शेतकऱ्यांसाठी आहे त्या शेतकऱ्यांना लगेच समजून जाईल आपला खर्च कोणत्या ठिकाणी जास्त होत आहे आणि हा खर्च जास्त झालेला कमी करण्यासाठी ती नोंदवही आपल्याला मदत करते. शेतकरी बांधवांनो, एक लक्षात घ्या, जर तुम्ही पैसे आल्याच्या नंतर ते पैसे खर्चत असाल ठीक आहे, परंतु ते पैसे खर्च करत असताना त्या खर्चावरचं नियंत्रण म्हणजेच तुमची बचत आणि गुंतवणूक आहे, हे लक्षात घ्या. आज रोजी तुमच्याकडे शंभर रुपये आले, विचार न करता त्यातले जर तुम्ही ऐंशी रुपये कोणत्या तरी निश कोणत्याही निकामी कामासाठी आपण तर ते खर्च केले तर वीस रुपये तुमच्याकडे राहतात आणि ते वीस रुपये तुम्ही तुमचं कर्ज वगैरे फेडण्यामध्ये तेही जाऊ निघून जातात. म्हणजे तुमच्याकडे शिल्लक काय राहते तर शून्य, आणि हा शून्य आपल्याकडे नसता कामा नये. आपल्याकडे कॉर्पस म्हणजे चांगले पैसे शिल्लक असले पाहिजेत. याच्यासाठी आपल्याला आर्थिक नियोजन करणं खूप महत्त्वाचं आहे आणि हे आर्थिक नियोजन तुम्ही आजपासून नव्हे तर आत्तापासून या वेळेपासून ते आर्थिक नियोजन करणं खूप महत्त्वाचं आहे. आर्थिक नियोजन कराल तर तुम्ही तुमच्या शेतीमधल्या उत्पन्नाचा जो लेखाजोखा आहे तो ठेवाल. जर अनेक शेतकरी हे अनाडी असतात ज्यांचं शिक्षण झालेलं नसतं, अशा शेतकऱ्यांनी त्यांच्या मुलांकडून ज्यांचं दहावी बारावी एवढ्यापर्यंत जरी शिक्षण झालं असेल त्यांच्याकडे ती नोंदवही द्यावी आणि संध्याकाळच्या वेळेस पाच दहा मिनिट त्या गोष्टीसाठी आपण द्यायला पाहिजेत. खर्चाची नोंदवही ठेवून खर्चावरती नियंत्रण आणा आणि हे खर्चावरतीचं नियंत्रण म्हणजेच तुमची बचत. बाजारामध्ये गेलात, अमुक गोष्ट आणण्यासाठी लिहून घेऊन जावा, म्हणजे त्याच्यासाठी एक नोट करून घेऊन जावा आणि तेवढंच घेऊन या. जर का तुम्ही बाजारामध्ये काहीतरी एक गोष्ट आणायची म्हणून गेलात आणि त्या ठिकाणी दहा गोष्टी सोबत घेऊन आलात, म्हणजे ज्या नऊ गोष्टी तुम्हाला न लागणाऱ्या त्या तुम्ही तुमच्या पिशवीमध्ये घेऊन आलात, म्हणजे तुमचा त्या ठिकाणी वायफळ असा खर्च झाला आणि तो खर्च होता कामा नये म्हणून आपण खर्चावरती नियंत्रण ठेवणं महत्त्वाचं आहे. आता यापुढे बाब पैशांच्या बचतीची. अगोदरच सांगितलंय, उत्पन्न वजा बचत बरोबर खर्च, म्हणजे खर्च हा आपण शेवटला ठेवला पाहिजे. तरीही तुमच्याकडे जर शंभर रुपये आले तर त्या शंभर रुपयांमधनं पन्नास रुपये हे तुमच्या सर्व दैनंदिन खर्चासाठी, ज्यामध्ये तुमचं राशन पाणी आलं, शिक्षण आलं, इतर सोयीसुविधा आली, याच्यासाठी तुम्ही शंभर रुपये, शंभर रुपयांमधले पन्नास रुपये ठेवावे आणि तीस रुपये तुमच्या गरज म्हणजे तुमच्या इच्छा, जर तुम्हाला गाडी घ्यायची असेल, तुम्हाला काही मोबाईल घ्यायचा असेल, तुम्हाला काही गॅजेट घ्यायचे असतील किंवा तुमच्या मुलांसाठी शिक्षणासाठी बॅग्स वगैरे शैक्षणिक साहित्य घ्यायचं असेल, या गोष्टीसाठी तुम्ही ते तीस रुपये खर्च करा आणि जे राहिलेले वीस रुपये आहेत ते प्रामाणिकपणे, अगदी प्रामाणिकपणे त्याची गुंतवणूक करायची आहे. बचत आणि गुंतवणूक या दोन शब्दामध्ये खूप मोठी तफावत आहे, खूप मोका मोठा फरक आहे, तो देखील आपण समजून घेतला पाहिजे. नुसती बचत करणं म्हणजे पैसे वाढवणं नव्हे, तर त्या बचतीची गुंतवणूक करणं आणि त्या गुंतवणुकीवरचा जो परतावा आहे त्याची देखील गुंतवणूक करून त्यावरती परतावा मिळवणं म्हणजे श्रीमंतीकडे टाकलेलं पाऊल होतं. काय तर शेतकरी यातली कोणतीच गोष्ट करत नाहीयेत, त्यांना फक्त करायचंय काय, खर्च, लग्न समारंभ, वाढदिवस, बारसं, याचा कार्यक्रम, त्याचा कार्यक्रम, अमुक गोष्टी, तमुक गोष्टी, ब्रँडेड कपडे. म्हणजे शेतकऱ्यांच्या पोरांच्या बाबतीत पाहायचं झालं तर पाच हजार रुपयाच्या मोबाईलवरती भागत असताना त्याला वीस हजाराचा, पंचवीस हजाराचा कारण नसताना मोबाईल लागतो, त्या मोबाईलचं काम देखील त्या प्रकारे तो करत नाहीये. अशा प्रकारचा वायफळ खर्च टाळून आपण त्या खर्चाची म्हणजे त्या बचतीची गुंतवणूक करायला पाहिजे. आणि आता ही गुंतवणूक कोणत्या ठिकाणी करायची, तर यासाठी अनेक शेतकऱ्यांना एक चांगला पर्याय म्हणजे F D, fix deposit. Fix deposit का करायची? अजिबात करायची नाही. फिक्स डिपॉझिट करणे म्हणजे मूर्खपणाचं आहे, कारण की आज रोजी जो महागाईचा दर आहे तो फिक्स डिपॉझिटच्या खूप जास्त आहे. साधारण दोन टक्क्यापेक्षा आपला महागाईचा दर जास्त असल्या कारणाने तुम्ही जे बँकेमध्ये फिक्स डिपॉझिट म्हणून पैसे ठेवत आहात ते पैसे तुमचे तुम्हाला वाटत असतील वाढत आहेत, परंतु ते पैसे तुमचे कमी होत आहेत, कारण की इन्फ्लेशन, महागाईचा दर वाढला आणि तुमचे पैसे त्या ठिकाणी कमी झाले तर तुम्ही त्या पैशांचा लॉस करत आहात. तर आता पैसे कुठे गुंतवायचे? सोने खरेदी हा देखील एक उत्तम पर्याय आहे. त्याचबरोबर म्युच्युअल फंड, यामध्ये तज्ज्ञांचं मत घेऊन, तज्ज्ञांचा सल्ला घेऊन तुम्ही म्युच्युअल फंडासारख्या योजनांमध्ये पैसे गुंतवू शकता. आर्थिक जोखीम चांगल्या प्रकारे घ्यायची असेल तर म्युच्युअल फंड हा अतिशय उत्तम आणि चांगला पर्याय आहे. यामध्ये आपण थोडाफार अभ्यास करून इतर तज्ज्ञ मार्गदर्शकांना विचारून त्या ठिकाणी आपण गुंतवणूक करणं पाहिलं पाहिजे, गुंतवणूक केलीच पाहिजे. आणि ही गुंतवणूक भविष्यामध्ये तुम्हाला मोठं कॉर्पस तयार करून देईल, म्हणजे मोठे पैसे करून तयार करून देईल. यापुढे आपण गुंतवणूक करत असताना अनेक बाबी आपण लक्षात ठेवल्या पाहिजे. यामध्ये तुम्हाला वर्षभरामध्ये पैसे दुप्पट करून देण्यात येतील, दहा हजाराचे वीस हजार करून देण्यात येतील किंवा तुम्हाला पाच हजार रुपयाची लॉटरी अशा प्रकारच्या अनेक आर्थिक सापळे म्हणजे तुमच्यावरती टाकले जातात आणि तुमच्यावर तुमच्यापासून पैसे लुबाडले जातात. अशा पॉन्जी स्कीमपासून म्हणजे फेकू स्कीमपासून आपण सावध राहिलं पाहिजे. कुठेही पैसे एक वर्षात किंवा दोन वर्षात अचानक दुप्पट होण्याची स्कीम या जगभरामध्ये कुठेही नाही आहे. साधारण पैशासाठी आपण पाच वर्ष दहा वर्ष असा वेळ म्युच्युअल फंडामध्ये दिलाच पाहिजे. एफ डी अजिबात करू नका. म्युच्युअल फंडामध्ये आपले पैसे गुंतवायचे असतील तर मी तुम्हाला काही त्या बाबतीत व्हिडिओची लिंक माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या ठिकाणी तुम्ही त्या पाहू शकता. अशा प्रकारे आपल्याला बचतीची गुंतवणूक करायची आहे. माझ्या प्रिय शेतकरी बांधवांनो, आजचा हा व्हिडिओ अर्थक्रांतीबद्दलचा कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा आणि तुमच्या संपर्कातील सर्व शेतकरी बांधवांना अर्थसमृद्ध होण्यासाठी आजच्या या व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा. मित्रांनो, खरं तर एक एक रुपयांची बचत करून त्या एक एक रुपयांचा एक लाख एक कोटी बनवणं हे खूप अवघड काम असलं तरी ते आज रोजीपासून आत्तापासून आपण तर एक रुपयांची बचत करण्याची सुरुवात, बचतीची सुरुवात आणि बचतीची गुंतवणुकीमध्ये रूपांतर करण्याची धमक जर आजपासून आपण दाखवली तर श्रीमंत व्हायला तुम्हाला कोणीही अडवू शकणार नाही. याच्यासाठी बचतीची सवय स्वतः अंगी बनवा आणि एका अर्थक्रांतीकडे आपला मोर्चा वळवा. नक्कीच आपल्याला श्रीमंत व्हायला थोडासा वेळ लागेल, परंतु आपण आपलं कॉर्पस, आपली श्रीमंती नक्कीच कमावू शकतो. त्याच्यासाठी आज रोजीपासून आपण प्रयत्नाला लागलं पाहिजे. धन्यवाद.